नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आली 372 क्विंटल. किमान दर आहे 3000 रुपये, कमाल दर आहे 4395 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आली 168 क्विंटल. किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4250, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली 114 क्विंटल. किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4270 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली 65 क्विंटल. किमान दर आहे 4250, कमाल दर आहे 4250.